चड्डी बिड्डी घेतली ना?
Aditya dere बोलते. नमस्कार पब्लिक, कसा आहे विषय? विषय काय काय विषय कसा नाही, विषय जो काय आहे तो आपल्याला करायचा आहे. मेन म्हणजे आपण चाललोय वॉटर पार्कला, त्याच्यामुळं आता आहे आम्ही, मी आहे आणि आपला भाऊ पण आहे आणि आता बाय डिफॉल्ट ड्रायव्हर आपण त्याला केलेलं आहे. ठीक आहे, तर हा नुसता व्लॉग नाही, मेन म्हणजे मी लय प्लॅन केलेला आहे. आमच्यासोबत जे काही मित्र आहे त्यांना मी वेगवेगळे चॅलेंजेस देणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपला कॉन्फिडन्स कोणत्या लेवलवर असतो, आपण काय कोणाला घाबरत नाही. त्याच्यामुळं तुम्ही आमचे तर तिथं चेहरे वाक्षानच आम्ही काय काय करतो त्याच्याच सोबत चॅलेंजेस व्हिडिओ असणार आहे. आणि चॅलेंज असे असणार आहे का प्रत्येक पोराला मी वेगवेगळे चॅलेंज देणार आहे आणि जो चॅलेंज जिंकन त्याला आपण काहीतरी युनिक देऊ, काहीतरी करू त्यांच्या मस्तपैकी. तर ते बघू पुढं. बाकी चला, आता लई टाइम होणार आहे. तर हे आमच्या गावात पाठीमाग राम मंदिर आणि आम्ही कुठं पण चाललो असन तर इथून पहिले दर्शन घेऊन करतो. त्याच्यामुळे तुम्हाला पण गणपती बाप्पा मोरया. तर ह्या आमचं बंद आहे सध्याला, रात्रीचं बंद असतं, पण मग ठीक आहे. जय श्रीराम.
राम राम भाऊ.
राम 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 राम. अरे भेटन लय मजा करू आपण. ए सगळे पब्लिक सगळे पाण्यात पाण्यात उड्या मारायच्या आपल्याला.
चड्डी बिड्डी घेतली ना?
चला, लय कंटाळा आलाय, आम्ही थांबलोय चहा प्यायला. हा द्या द्या, तसंच द्या. धन्यवाद. आणि एक पाण्याची बॉटल द्या. ए भाऊ इकडे. तर गाईज आम्ही पेट्रोल डिझेल टाकतोय, डिझेल डिझेल डिझेल. आणि भाऊ मला सगळा खर्च करायला लावून राहिलाय. भाऊ
असं उघडं ठेवलं.
म्हणत्यात तुझ्या आईला मग. अरे बाबो, भाऊ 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 मोठा भाऊ आहे आपला. ए ध्यानात ठेवायचं. अरे माणसा काही वाटायला पाहिजे. आत्ता आत्ता इथं इथून डिझेल टाकलं इथंच आम्ही, आणि ते म्हणतंय का खिडकीतून नाही टाकलं, आताच डिझेल टाकलं आणि ते म्हणतंय your Bolero without diesel.
A guys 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 guys, कसं कसं कसं?
ए चला, उशीर झाला, काय टाइमपास आहे. वैभव हे घ्यायचं का पोत?
हो घे ना, घे घे घे.
ए गर्दी वाढायला लागली, ए गर्दी वाढायला लागली.
काय उदे काय उदे काय ते.
Let's go. तर गाईज, आम्ही आलेलो आहे.
आता आम्ही दोघ जण भाई मचाएंगे. Wait, enjoy, wait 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 wait, फक्त जाऊ दे आतमध्ये मग.
Carrying or consumption of alcohol, gutka, pan masala or any kind of allowed inside the
Aditya dere भाऊ भाऊ, big fan, big fan.
त्या भाऊला सांगा ना काही कोणी. केमिकलच्या पाण्यात मोबाईल गेला, जाळं जाणार रे.
कशात?
केमिकलच्या पाणी
पोरं नाही ऐकणार.
Guys, guys, तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो water park मध्ये. I know guys, guys.
अरे पण एंट्री एकाच ठिकाणी ना.
बुंदी नाही.
चला घरी.
लापशी लापशी.
Guys, don't come in वटंगला.
हो लापशी. कडी भात आहे का? कडी भात.
अरे नाले की
पोरगा शिकलं, प्रगती झाली.
एक चल. ओय भाऊ, कुठे हो?
लय मजा आली गाईज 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 गाईज. कसं वाटलं? कसं वाटलं?
अरे एक नंबर Aditya डेरेची पब्लिक.
कसं वाटलं? कसं वाटलं? कसं वाटलं गाईज?
वाव वाव वाव, एक नंबर एक नंबर.
ए बरं, कसं वाटलं? आम्हाला आता जेवण वगैरे करायचंय. लय भूक लागली. अनलिमिटेड जेवण यांच्याकडूनच.
पीस पीस आहे. रसा रसा नको टाकू भाऊ, रसा रसा काढ काढ का टाक.
पैसे दिलेले. ते काय होतं समजलं नाही.
काय घेतलं एवढं त्याच्यात? अर्ध सलाडच घेतलंय म्हणजे ते फुकट भावातलं.
काय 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 मी एवढं घेतलंय खायला अक्षरशः.
थोड्या वेळाने ना नाश्ता करू, कॅरी बॅग मध्ये घेऊन जाईल.
खिशात बसल का काय? जिलेबी कुठे?
हो जिलेबी
ओ परत आलो देशांना. हा थांबा थांबा थोडं. चपाती राहिली बाबा, चपाती द्या. बसा मस्त लई मग पैसे दिले तुम्ही. नाही पुरे नका.
एवढं भरून घेतलंय आम्ही, काय विषय नाही. ओके.
मध्ये जागा आहे.
हा, सॉरी सॉरी, मध्ये जागा आहे.
हा, पलीकडे आहे नाहीये.
एवढ्या पब्लिक पुढे आम्ही डान्स केला, आम्हाला काहीच वाटलं नाही, कारण की सगळे पोरं होते. मला तर खांद्या उचलून घेतलं होतं दादानी, त्याच्यामुळं लय मजा आली. जेवढे डीजेच्या गाण्यावर नाचायला मजा येत नाही, त्यापेक्षा जास्त त्या वाजवल्या त्याच्यावर मजा. तर आम्ही जाणार आहे आता अम्युजमेंट पार्कला. अम्युजमेंट पार्क सुरू झालंय. भाऊ भाऊ, बिग फॅन भाऊ. लवकर जावं लागेल. ए, ते बघ, ते बघ, तिकडे बघ, तिकडे. Hey bro, what do you want now?
तुमचं काय फोटो व्हिडिओ बनवून देतो आम्ही.
मी आता याच्यात बसलोय. हा हा, चप्पल खाली काढ, चप्पल खाली काढ. अयो, उलटी उलटी पडली. सरळ कर, सरळ कर, कर सरळ.
ओके.
ओके. तर काय, आता आम्ही याच्यात बसणार आहे.
गणेश भाऊ कुठं आहे?
आमचं शूट घ्यायला कोणी नाहीये.
आहे ना, ओके ना?
काय करता भाऊ, या इथं आहे आणि हा अजिबात घाबरू नये कोणी.
काय वाटतं ओके ना? तुझ्या आधी तर होते, याच्या बसतोय.
काय कुठे चालतंय, चालतंय.
हो, एक करा अजून थांबतोय.
हो, आमचं हे ए, खाली खाली. बरोबर पुढे बरोबर कसं होतं? अहो काका, आम्हाला पण आम्ही जायचो पळून. अहो नाही, मग परत माझी चप्पल आहे ना, तुझा गाडी.
I hope तुम्हाला अख्खा वेट अँड जॉयचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Instagram पण आपल्याला फॉलो करून घ्या. Aditya dere ID आहे Instagramला पण. धन्यवाद.